नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, नामस्मरणाचा महिमा तर अद्भुत आहे. तर आता पाहूया याच अद्भुत नामस्मरणाच्या महिमा संदर्भात एक सुंदर कथा. कर्मचंद आणि धर्मचंद नावाचे दोन भाऊ होते. धर्मचंद हा भगवंत भगवंताचा भक्त होता आणि कर्मचंद हा कामुक पुरुष होता आणि दारू वगैरे व्यसन सेवन करत असे. मोठा भाऊ धर्मचंद संतांना विनंती करून घरी आणून आरती करून प्रसाद खाऊ घालत असे. हे सर्व पाहून कर्मचंदने संतांना शिव्या द्यायला सुरुवात केली. तो दुष्ट स्वभावाचा होता. थोरल्या भावाने विचार केला की या दुष्टाचा फायदा कसा होईल, कारण संतांना शिव्या दिल्याने दुर्दैव न निश्चितच होते. एकदा अयोध्येतील संतांचा एक गट त्यांच्या ठिकाणाहून जात असताना धरमचंदजींनी त्यांना आपल्या घरी बोलावून आरती केली आणि त्यांना प्रसाद दिला. दरम्यान दारू पिऊन कर्मचंद तेथे आला आणि त्याने सर्वांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्याची खोली वरच्या मजल्यावर होती. तो सर्वांना शिवीगाळ करून आपल्या खोलीत गेला. संत धरमचंदजींना म्हणाले, तुम्ही आम्हाला सन्मानाने आणले होते, पण हे कोण आहेत? धरमचंदजी म्हणाले, महाराजजी, मला क्षमा करा, हा माझा धाकटा भाऊ आहे. त्याची दुर्दशा चुकीच्या संगतीमुळे झाली आहे. त्याने विचारले, महाराज, त्याचा फायदा होईल का? संत म्हणाले, ते नक्कीच होईल, काळजी करू नका. त्या संतांपैकी एक मजबूत माणूस होता. त्याने वर जाऊन दरवाजा ठोठावला. कर्मचंदने दार उघडले. संत भगवान समजले की इथे विनम्रपणे बोलू शकणार नाही. त्याने कर्मचंदला खाली फेकले आणि त्याच्या छातीवर बसले. संत म्हणाले, राम बोल. कर्मचंद म्हणाले, मी बोलणार नाही. संत म्हणाले, जर राम बोलला नाही तर मी तुझा गळा दाबून टाकीन. तुला वाचवायला इथे कोणी नाही. राम बोल. बराच वेळ विचार केल्यावर कर्मचंदच्या मनात विचार आला की आता सुटण्यासाठी दुसरा मार्ग नाही. त्यामुळे सुटण्यासाठी तो म्हणाला, राम राम. संत त्याच्यापासून दूर गेले आणि म्हणाले, बेटा, या नावाची किंमत कधीही घेऊ नकोस, विकू नकोस. काही दिवसानंतर कर्मचंदला त्याच्या सर्व पापांचे फळ मिळाले. त्याला एक जीवघेणा रोग झाला आणि त्या त्यात त्याचा मृत्यू झाला. कर्मचंद यमराजाच्या दरबारात पोचला. यमराजांनी त्याचा लेखाजोखा बघितला. पापच पाप होते. एका साधूच्या कृपेने त्याने फक्त दोनदा राम म्हटले होते. यमराज म्हणाले की रामनामाचा जप करणे हेच तुझे पुण्य आहे. या रामनामाच्या बदल्यात तू काय घेणार? कर्मचंदला संतांचे शब्द आठवले की बेटा, हे फळ रामनामाचे विका नावाने विकू नकोस. कर्मचंदांनी विचारले, आधी दोनदा रामनामाचा जप करण्याची किंमत सांगा. यमराज फसले. यमराजांना वाटले की देवाच्या नावावर किंमत लावणे हा मोठा अपराध आहे. त्याने थोडा वेळ विचार केला आणि विचार केला की देवराजांनी इंद्राचा सल्ला घ्यावा. यमराजांनी देवराज इंद्राला बोलावून सर्व काही सांगितले. देवराज इंद्र म्हणाले की हे मी ठरवू शकत नाही, हे फक्त ब्रह्मदेवच ठरवू शकतात. कर्मचंद अतिशय हुशार होता, त्यालाही नामाचा महिमा कळू लागला. ते म्हणाले की हे भयंकर दिसणारे यमदूत माझ्या उपस्थितीतून काढून बाहेर टाकावेत आणि मला जिथे न्यायचे असेल तिथे मी चालणार नाही, माझ्यासाठी पालखी मागवावी. देवराज इंद्र आणि यमराजजींनी कर्मचंद यांना पालखीत बसवले आणि ब्रह्मलोकात नेले. ब्रह्माजींनी विचारले की या आत्म्याचे असे काय पुण्य आहे की तुम्ही दोघांनी पालखीत बसवून आणले आहे? यमराजजी म्हणाले की तो मोठा पापी आहे, पण त्याने दोनदा रामराम म्हटले आहे आणि आता त्याची किंमत सांगायला सांगत आहेत. ब्रह्माजीही डोकं खाजवू लागले, कारण त्यांना राम नावाची किंमत कशी सांगायची. ब्रह्माजी म्हणाले की भगवान शिव राम नावाचा महिमा जाणतात. आपण सर्वजण कैलासला जातो आणि भगवान शिवाकडून रा नामाचा महिमा ऐकतो. तो पापी जीव ब्रह्मदेवाच्या जगात सुख प्राप्त करून खूप आनंदित झाला. आता सर्वजण महादेवजींना भेटण्यासाठी कैलासला पोचले. जीवाला भगवान शंकराचे दर्शन होताच परम आनंद झाला. त्याची सर्व पापे नष्ट झाली. शिवजींनी विचारले, तुम्ही सर्व कसे आहात कसे आहात आणि कसे आलात? यमराज म्हणाले की या आत्म्याने दोनदा राम नामाचा जप केला आहे आणि त्याची किंमत विचारत आहे. आम्ही तुम्हाला राम नावाची किंमत विचारायला आलो आहोत. भगवान शिव म्हणाले की रा म्हणत मी हलाहल विष प्यालो आणि म बोलून ते माझ्या घशात थांबवले. मी रात्रंदिवस राम नामाचा जप करतो आणि या राम नामाने काशीतील मृत आत्म्यांना मोक्ष प्रदान करतो, पण रामनामाची किंमत सांगण्याची क्षमताही माझ्यात नाही. ते म्हणाले की आपण थेट साकेत धामला जावे आणि त्याची किंमत थेट श्री रामजींकडे विचारावी. आत्म्याला परम सुख प्राप्त झाले. सर्वजण वरासारखा जीव घेत साकेत धामला पोहोचले. भगवान श्रीरामांनी विचारले की तो कसा आला? यमराजजींनी सांगितले की हे प्रभो, हा आत्मा खूप पापी आहे, परंतु याने तुमच्या एका प्रिय महात्म्याच्या सांगण्यावरून दोनदा रामनामाचा जप केला आणि आता त्याची किंमत विचारत आहे. भगवान श्रीराम म्हणाले, त्याला माझ्या मांडीवर बसवा, त्याला माझ्या कुशीत बसवा. प्रभू श्रीरामांनी त्या आत्म्याला आपल्या मांडीवर बसवले, कुशीत बसवले आणि त्याला प्रेम करत म्हणाले की मी सुद्धा त्याची किंमत सांगू शकत नाही, पण तू महिमा पाहतोस, पापी असूनही तो माझ्या मांडीवर बसला आहे.
तर मंडळी, याचा निष्कर्ष असा आहे की रामनामाचा महिमा पहा की दारू पिणारा, भरकटलेला, संतांचा विश्वासघात करणारा, संतांच्या अकारण कृपेने रामाचे दोनदाच नामस्मरण केले तर श्रीरामानेच त्याला आपल्या मांडीवर बसवले, आपल्या कुशीवर बसवले आणि त्यांच्या मांडीवर आणि त्याला त्यांनी प्रेम केले. दोन चार वेळा नामस्मरण केल्याने भगवंताची प्राप्ती होईल की नाही यावर अविश्वास ठेवू नका. भगवंताच्या प्राप्तीसाठी एकच नाम पुरेसे आहे. नामस्मरण करण्यात काही अपराध नसेल तर भगवंताच्या नामाचा आस्वाद मिळेल. त्याचा आस्वाद घेतल्याने परमेश्वराला आपल्या नियंत्रणात आणता येईल. नामाचा जप केल्याने तुम्हाला भगवंताचे सानिध्य मिळेल, भगवंताची कृपा भक्ती मिळेल आणि भगवंताची सेवा करण्याचे सौभाग्य देखील प्राप्त होऊ शकते. तर मंडळी, तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम असे जरूर लिहा. आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर आपल्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.